गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती बाबत जो GR प्रसिद्ध झालेला आहे, त्यामध्ये GR मध्ये काय सांगितलेलं आहे, MSCIT प्रमाणपत्र असेल किंवा मराठी आणि हिंदी भाषा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे का? कारण त्याची जाहिरात 272 पदाकरिता अगोदर आलेली आहे. नवीन फॉर्मची लिंक कधी सुरू होणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, कोण घेणार आहे, या संपूर्ण बाबीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितली जाणार आहे. तोपर्यंत आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे सुरुवातीला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागाकरिता दिवाळीच्या निमित्त ऑफर ठेवण्यात आलेली आहे. ICDS व पोषण अभियान या सगळ्या विषयासहित सर्व विषय बेसिक पासून अगदी चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. ही बॅच तुम्हाला दिवाळी निमित्त 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता आपण देत आहोत. तरी बॅच जॉईन करण्याकरिता किंवा नोट्स हव्या असतील, नोट्स करिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटपर्यंत बघायचं आहे काय अपडेट आलेला आहे. मधात मग प्रश्न विचारतो तुम्ही व्हिडिओ झाल्यानंतर. कधीचा आहे अपडेट? 10 ऑक्टोबर 2025, 10 तारीख, 2 दिवसापूर्वीचा आज त्याचा GR आपल्याकडे आलेला आहे. अंगणवाडी सेविका या पदावरून अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका पदावर निवडीद्वारे पदोन्नतीने नियुक्ती करताना संगणक अर्हता म्हणजे MSCIT व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अति शिथिल करण्याबाबत काय म्हटलेलं आहे? सामान्य प्रशासन विभागाचा GR आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये महिला व बाल विकास विभागाच्या आधिपत्याखालील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदांचे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आले आहेत, पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे. सदर सेवा प्रवेश नियमातील नियम क्रमांक 17 नुसार 7 नुसार अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका बोलतो या पदावर मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम तुमच्या अंतर्गत ग्रामीण आणि शहरीचे निवडीद्वारे नियुक्ती करण्याची तरतूद करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 4 अन्वये मर्यादित विभागीय परीक्षेचे नियम तयार करण्यात आले आहेत. काय म्हणतात नियम आता बघा. मुख्य सेविका या पदाच्या 4/6/2021च्या सेवा प्रवेश नियमातील नियम 11 नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी व मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे अथवा सूट मिळवणे आवश्यक राहील. तसेच नियम क्रमांक 12 नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे अथवा त्यामधनं सूट मिळवणे आवश्यक राहील असे नमूद करण्यात आलेले आहे.
दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास, नसेल तरी चालेल. संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास, म्हणजे मराठी विषय नसेल, हिंदी विषय नसेल तरी चालेल, MSCIT certificate नसेल तरी चालेल. काय म्हणलं, नियमित मुदतीत त्याची पूर्तता करणे आवश्यक राहील. कधी? अन्यथा वेतनवाढ किंवा वरिष्ठ पदावर पदोन्नती तुम्हाला मिळणार नाही. तर किती वर्षात द्यायचं आहे, किती महिन्यात द्यायचं आहे बघा त्यांनी खाली दिलेलं आहे. सगळं बघायचं आहे शेवटपर्यंत. ज्या महिला बघतील त्यांनाच हे लक्षात येणार आहे काय सांगितलेलं आहे. तर मुख्य सेविका या पदावर निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून येत असल्याने त्यांनी वरील अर्हता धारण करण्याची शक्यता कमी असल्याने, म्हणजे त्यांच्याकडे नसते प्रमाणपत्र, या पात्रतेच्या अटी शिथिल करण्याबाबतचा शासनाचा निर्णय विचाराधीन होता निर्णय. तर शासन निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे यांनी बघा, अंगणवाडी सेविका या मानधनी पदावरून मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदावरती मर्यादित विभागीय परीक्षेद्वारे निवडीद्वारे नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी सेविकांना निवडीद्वारे पदोन्नतीच्या म्हणजेच मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत, किती वर्षाच्या आत, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत अर्हता म्हणजे संगणक अर्हता आणि मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तसेच हिंदी भाषेकरिता किती, हिंदी भाषेकरिता 3 वर्षाची मुदत दिलेली आहे. 3 वर्ष जॉईन झाल्यानंतर उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. या अटीच्या अधीन राहून अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल यथावश्यक करण्यात येणार आहेत. म्हणजे आपल्याकरिता गुड न्यूज आहे, चांगली बाब आहे. बघा, ही GR आलेला आहे. सदर शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग, मराठी भाषा विभाग यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर आदेश तुम्हाला शासनाच्या वेबसाईटवरती सुद्धा बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना सूट देण्यात आलेली आहे. MSCIT certificate नसेल किंवा मराठी हिंदी भाषेचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला 2 वर्षामध्ये आणि हिंदीचं 3 वर्षामध्ये सादर करणे गरजेचं आहे. तर बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक परत एकदा सुरू होणार आहे. लवकर तुमची परीक्षा सुद्धा घेण्यात येणार आहे. तर त्या परीक्षेची तयारी करण्याकरिता OO Academy तुमच्याकरिता दिवाळी निमित्त मेगा ऑफर घेऊन आलेली आहे. कोणतीही बॅच तुमच्या अंगणवाडी शहरीची असेल किंवा ग्रामीणची अंतर्गत भरती अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षकाकरिता ICDS पोषण विषयासहित सगळे विषय तुम्हाला अगदी बेसिकपासून शिकवले जाणार आहेत. योग्य ते मार्गदर्शन करण्यात येणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book note सगळे काही अवेलेबल होणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं आहे, रेग्युलर बॅच सोबतच तुम्हाला मेंटरशिप बॅच सुद्धा अवेलेबल होणार आहे. स्पेशल मेंटरशिप बॅच, त्याची फी जास्त आहे परंतु त्यामध्ये 100% गॅरंटी सुद्धा घेतली जाणार आहे. दर आठवड्यामध्ये झूम मीटिंग, सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत. तर या रेग्युलर करायची का मेंटरशिप करायची आहे याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळवण्याकरिता अकॅडमीशी संपर्क तुम्हाला करणे गरजेचं आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Thank you.